शाहूवाडी तालुक्यात रत्नागिरी नागपूर मार्गाचं चौपदरीकरण सुरू आहे. हा महामार्ग कडवी आणि शाळी नद्यांच्या संगमावरून जातोय. त्या ठिकाणी मातीचा भराव टाकण्याऐवजी पेरीड ते कोपार्डे या पूररेषेत उड्डाणपूल करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये. मागण्यांचं निवेदन भाजपच्या वतीनं शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांना देण्यात आलं. शाहूवाडी तालुक्यातील कोपार्डे, पेरीड, मलकापूर, निळे, एलूर आणि करुंगळे या गावच्या हद्दीतील कडवी आणि शाळी नदीवरून नागपूर रत्नागिरी महामार्ग जातोय. पावसाळ्यात नदीकाठी टाकलेल्या भरावामुळे पुराचं पाणी साचून परिसरातील भात आणि ऊस शेतीचं मोठं नुकसान होत आहे. कोपार्डे ते पेरीड मार्गावर कडवी आणि शाळी नदीचा संगम झालाय. पावसाळ्यात या दोन्ही नद्यांना मोठा पूर येतो. या ठिकाणी पुलावर भराव टाकल्यामुळे पाणी साचून भात आणि ऊस पीक सुमारे वीस ते पंचवीस दिवस पाण्याखाली बुडतं. त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. याबाबत अधिकाऱ्यांची बैठक घेऊन नदीकाठी मातीच्या भरावाऐवजी सिमेंट बॉक्स किंवा उड्डाणपूल बनवावेत अशा सूचना खासदार धैर्यशील माने यांनी दिल्या होत्या. त्यावेळी अधिकाऱ्यांनी ही बाब मान्य केली होती. तरीही ठेकेदारानं पेरीडच्या कडवी नदीकाठी मातीचा भराव टाकल्यामुळं यावर्षी पुराचं पाणी तुंबून शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी शासनानं नदीकाठी उड्डाणपूल बांधावा अशी मागणी भाजपच्या वतीनं करण्यात आली आहे. भाजपचे विधानसभा प्रमुख राजू प्रभावळकर यांनी याबाबतचं निवेदन तहसीलदार रामलिंग चव्हाण यांना दिलं.